Justice! We want justice! We want justice! We want justice! We want justice!
सोबत चला, सोबत सोबत म्हणजे.
Justice! We want justice! We want justice! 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 We want justice! We want
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
ओके, एक सेकंड, एक सेकंड. खाली बसून लावा दोघे.
फेसबुकला आहे.
मॅडम, इकडे लाव, तिकडे नाही, इकडे, इकडे, पलीकडे जागा. इथे लाव, लाव का
बोलाल बरं का.
घेऊ का अलीकडे?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा बसे. कलकत्ता येथे झालेल्या डॉक्टरच्या अत्याचाराच्या आणि हत्येच्या निषेधार्थ बीड जिल्ह्यातील सर्व डॉक्टरांनी आता बंद पाळला आहे. आज सायंकाळी बीड छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये स्कँडल मार्च मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्कँडल मार्च मोर्चा निषेधार्थ मोठ्या प्रमाणावर काढण्यात आला आहे. या मोर्चामध्ये जवळपास 2000पेक्षा जास्त वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आहे, डॉक्टरांनी सहभाग घेतला आहे. तर बीड नव्हे तर महाराष्ट्रातल्या, देशातल्या सर्व डॉक्टरांनी एकत्रित बंद ठेवला आहे 24 तासासाठी. वैद्यकीय सेवा उद्यापासून 24 तास बंद राहणार आहे. त्यामुळं नक्कीच रुग्ण नातेवाईक यांनासुद्धा आता कुठेतरी झळ पोहोचणार आहे. एमर्जन्सी सोडता डॉक्टरांच्या या पाठिंब्यामुळं एमर्जन्सी सोडता इतर सर्व सेवा ठप्प राहणार आहे. त्याचा मोठा परिणाम महाराष्ट्राच्या या आरोग्य विभागावर होताना दिसणार आहे. जेणेकरून जी काही घटना घडली ती घटना निषेध आणि निंदनीय आहेच, मात्र संबंधित जी काही मुलगी आहे, डॉक्टर आहे, तिला न्यायसुद्धा मिळावा अशी भावना इथल्या सर्व डॉक्टरांची या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
घटनेबाबत निषेध नोंदवणे व डॉक्टरांच्या सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याबाबत उपरोक्त विषयी सविस्तर निवेदन करण्यात येते की कलकत्ता येथील महाविद्यालयात दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी कर्तव्यावर उपस्थित महिला डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून खून करण्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेचा आम्ही सर्व डॉक्टर्स निषेध करीत असून या घटनेमुळे सर्वच वैद्यकीय व्यावसायिकांच्या मनामध्ये, विशेषतः महिला वैद्यकीय व्यावसायिकांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. भविष्यात अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी कठोर उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. तरी आम्ही खाली सह्या करणाऱ्या सर्व संघटनांचे प्रतिनिधी निषेध मोर्चाद्वारे आपणास आमच्या मागण्या सादर करीत आहोत. आपणास विनंती आहे की आपण आमच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आपल्या स्तरावरील मागण्या तात्काळ निकाली काढाल व शासन स्तरावरील मागण्यासंदर्भात आमच्या भावना तात्काळ शासनास कळवाल. मागण्या याप्रमाणे आहेत. कलकत्ता प्रकरणातील आरोपींना अटक करून त्यांच्यावर जलद न्यायालयात खटला चालवण्यात यावा व दोषी व्यक्तींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. या प्रकरणाची CBI मार्फत चौकशी व्हावी व पुरावे नष्ट करणे किंवा लपवणे यामधील दोषींना या प्रकरणात सह आरोपी करण्यात यावे.
वैद्यकीय सुरक्षा कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. वैद्यकीय व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व पावले तात्काळ उचलावीत. सर्व सरकारी व खाजगी दवाखाने सुरक्षित झोन घोषित करावीत. सर्व शासकीय रुग्णालयात पुरेसे CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. त्यासाठी जिल्हा नियोजनमध्ये पुरेशी तरतूद करण्यात यावी. म्हणजे हा यांच्या स्तरावरची मागणी आहे. सर्व शासकीय रुग्णालयात पुरेशा सुरक्षा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. जिल्हास्तरीय वैद्यकीय सुरक्षा समिती तात्काळ कार्यान्वित करावी व त्या समितीच्या नियमित बैठका घेऊन वैद्यकीय सुरक्षेबाबत उपाययोजना कराव्यात. वरील सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्यात ही विनंती. आणि आपले विश्वासू म्हणून IMA, मॅगमो, IDA, Hima, Nima आणि नर्सिंग असोसिएशन यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. माझी विनंती आहे की IMAचे अध्यक्ष
Justice! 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 We want justice! We want justice! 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 We want justice! We want justice! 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 We want justice! We want justice! We want justice! We want justice! Justice!
Justice! Justice! Justice! Justice! Justice!
We want
justice!